नाशिक शहरात चेन स्नॅचिंग करणाऱ्या सराईत गुन्हेगारावर अंबड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाची मोठी कारवाई. एका आरोपीला अटक करून तब्बल दोन लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत. दिनांक एकोणावीस जून रोजी डीजीपी नगर माऊली लॉन्स परिसरात फिर्यादी महिलेसोबत मोटरसायकलवरून आलेल्या दोन इसमांनी जबरदस्तीने मंगळसूत्र हिसकावले. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्ह्याचा तपास सुरू असताना गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार तुषार मते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे संभाजी स्टेडियम परिसरात सापळा रचण्यात आला आणि संशयित आरोपी आदित्य एकनाथ सोनवणे याला अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीने दोन ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून सोन्याचे दागिने आणि मोटरसायकल असा एकूण दोन लाख नऊ हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पथकात विलास पडोळकर यांच्यासह चौदा पोलीस अधिकारी आणि अंमलदार सहभागी होते. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदेश पाडवी करत आहेत.